नरेंद्र मोदी यांच्यासाठी ही निवडणूक का महत्वाची का आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी ही निवडणूक महत्वाची, आपण काही महत्वाचे मुद्दे बघूयात. नरेंद्र मोदी यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. याशिवाय राहुल गांधी यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक अत्यंत महत्वाची असणार आहे. तर या दोनही नेत्यांसाठी ही निवडणूक महत्वाची असणार आहे. तर पहिल्या नरेंद्र मोदी यांच्यासाठी का महत्वाची असणार आहे हे तर कुमार केतकर सरांनी सांगितलेलं आहे, कारण नेहरूंचा एकूण रेकॉर्ड असेल तो मोडण्याचं आव्हान असेल किंवा मला आणखीन कोणकोणत्या योजना राबवायच्या आहेत, मला आणखीन कोणते बदल करून घेऊन जायचं आहे जे की इतिहासामध्ये नोंदले जातील, हे उद्देश असू शकतात. पण राहुल गांधी यांच्यासाठी ही निवडणूक का महत्वाची आहे? Uday Nirgudkar आता आपल्या सोबत आहेत. Uday Nirgudkar सर, राहुल गांधी यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, कारण कोणत्याही पक्षाला जेव्हा दोन सलग निवडणुकांमध्ये विजय मिळत नसतो त्यावेळेस तिसरी निवडणूक ही अत्यंत महत्वाची ठरते, कारण ती अस्तित्वाची निवडणूक असते. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाचा विचार करता कोणते मुद्दे त्यांच्यासाठी महत्वाचे असणार आहेत या निकालाकडे पाहताना?
सर्वप्रथम इथे कोणाला कोणाचा रेकॉर्ड तोडायचा हा विषय नसतो. रेकॉर्ड हे तिथंच असतात. जसे ML Jaisimha याचा रेकॉर्ड सुनील गावस्कर यांनी तोडला, गावस्करचा रेकॉर्ड सचिन तेंडुलकर यांनी तोडला, सचिन तेंडुलकरचा आता विराट कोहलीने तोडला, विराट कोहलीचाही कोणीतरी तोडणारच आहे. त्यामुळे आता मोदींचाही कोणीतरी उद्या 10 वर्षांनी 20 वर्षांनी तोडणारच आहे. त्यामुळे कोणाच्या रेकॉर्ड करता कोणी हे केलेलं होतं असं म्हणणं हे काही फारसं योग्य नाही, कारण एकाचाच रेकॉर्ड आयुष्यभर आम्ही घेऊन बसू आणि तसा रेकॉर्ड कोणालाही करता येणार नाही असं मानणं हेही कितपत योग्य आहे तर तपासून बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट, 2 time full time incumbent म्हणजे ज्यांची 5-5 वर्षाची 2 टर्म कंप्लीट झालेली आहे असे दुसरे पंतप्रधान आहेत. आता हे वाक्य काही लोकांना आवडणार नाही, ते न आवडो, परंतु ही वस्तुस्थिती आहे ती स्वीकारली पाहिजे. आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं ही हॅट्रिक ही होणं ही त्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची गोष्ट. तसंच त्या हॅट्रिक पासून त्यांना रोखणं हे राहुल गांधी यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आतापर्यंत राहुल गांधी यांची इमेज साधारणतः पप्पू, लाफ्टर बॉय अशा प्रकारची सगळी झाली होती, त्यांच्यावरती सगळे विनोद होते आणि अनेक निवडणुका ते हरले तरी सुद्धा त्यांची लढण्याची जी वृत्ती होती ती काही कमी झालेली आपल्याला दिसली नाही. तेही तितक्याच हिरवीनं पुन्हा भारताच्या सगळ्या दौऱ्यावर अनेकदा गेले. त्यामुळे त्यांच्यासाठी ही एक अतिशय चांगली सुसंधी आहे की जे स्वतःचं नेतृत्व स्वतःच्या पक्षामध्ये आणि स्वतःच्या पक्षाच्या बाहेर स्वीकारार्ह करण्याच्या दृष्टिकोनातून ते पावलं त्यांनी टाकायची त्यांच्याकडे संधी होती. आणि आता इतर पक्ष त्यांचं नेतृत्व किती स्वीकारतायत हे आपण पाहूया, कारण आजच जर आम्हाला बहुमत मिळालं इंडीला, तर आमचे पंतप्रधानांचे उमेदवार राहुल गांधी असतील असं आदरणीय मल्लिकार्जुन खरगे ज्यांनी अबकी बार 400 पार या मोदींच्या घोषणेचा उल्लेख दस्तूरखुद्द संसदेत केलेला आहे. अर्थात 400 मिळाल्यानंतर कोणाला बहुमत मिळणार नाही, बहुमत 272लाच आहे. हे गोलपोस्ट कोणी बदललेलं नाहीये. ती एक घोषणा होती, it was a war cry ज्याला आपण म्हणतो, हर हर महादेव अशी जशी घोषणा असते तशी अबकी 400 पार ही एक प्रकारे इलेक्शन क्राय होती आणि ती तिकडे आहे. त्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की राहुल गांधी यांच्यासाठी स्वतःला पुनर्स्थापित करण्यासाठी स्वतःच्या पक्षामध्ये, मतदारांमध्ये आणि विरोधी पक्षांमध्ये सर्वात स्वीकारार्ह नेता अशा प्रकारची एक सुसंधी होती, ती त्यांनी कितपत साध्य केली ती या निवडणुकीनं आपल्याला त्याच्या समोर येणार आहे.
बर,
परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या अनेक रिजनल पार्टीज आहेत त्यांच्या बरोबरच्या असणाऱ्या, त्या रिजनल पार्टीचं अस्तित्वच या निवडणुकीत पणाला लागलेलं आहे.
ओके.
अगदी वेळेच्या अभावी फक्त महाराष्ट्रावर येतो, फक्त महाराष्ट्राचं उदाहरण देतो.
मला वाटतं त्या मुद्द्याकडे आपण स्वतंत्रपणे, मला वाटतं उदय सर त्या मुद्द्याकडे आपण
महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि काँग्रेस.
स्वतंत्रपणे येऊया.